जळगाव जामोद येथील भाजपचे कार्यकर्ते तथा आमदार संजय कुटे यांच्या गाडीचे चालक पंकज देशमुख यांचा महिन्यापूर्वीच संशयास्पद मृत्यू झाला असून अद्यापही पोलिसांनी त्याची चौकशी करून आरोपींना शिक्षा झाली नाही पंकज देशमुख यांच्या मृत्यूची सीआयडीज मार्फत चौकशी व्हावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोर्चा काढत मागणीचं आंदोलन देण्यात आलं यावेळी पंकज देशमुख यांच्या पत्नी सुनीता देशमुखसह त्यांची लहान मुले शिवसेना उभाटा गटाच्या राज्य प्रवक्ता जयश्री शेळके काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे राष्ट्रवादी काँग्रेसचे नरेश शेळके यांच्यासह हो मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते भेट घेतली आहे काय नेमकी माझी मागणी अशी आहे की माझ्या पतींचा जो तपास आहे कारण की त्यांची जी आहे हत्या तर त्यांचा तपास झाला गेल्या काही दिवसापूर्वी हा तपास उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे काय नेमकं याच्यामध्ये अपडेट आहे एक महिना तर जो आहे तो तपास झालेलाच नाही तुमच्या कारण की मी स्वतः जाऊन जे आहे तपासासाठी विनावण्या करून जे आहे ते केलेलं आहे एखाद्यापर्यंत हा तपास जो आहे तो स्थगितच होता त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी जे डिवाईस सर आहे सुधीर सर त्यांच्याकडे हा तपास केलेला आहे आणि त्यांना म्हणजे सुरुवातीपासून याच्यामध्ये कोणता कोणती आहे त्यांना पण हा तपास आहे तो करण्यासाठी प्रॉब्लेम झालेत त्याच्यामुळे मला जो तपास आहे सीएटी करूनच पाहिजे अशी माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे त्यांना विनंती आहे यामध्ये संशय आहे का किंवा तसं तुम्ही पोलिस अधिकाऱ्याला सांगितले तसं मी सांगितलेलं आहे तो, तो तपासाचा भाग आहे तपासून लोकांवर दोन तीन जण नाव टाकलेले त्यांना पोलिसांनी अटक केली आहे तुम्ही ज्या तीन चार व्यक्तीचे नाव ते राजकीय आहेत का आहेत त्याच्यामध्ये काही राजकीय आहेत काही त्याच्या आहेत कशा कुठल्या वादातून हा हत्या झाली असं तुम्हाला काय अंदाज मी काही दिवसापूर्वी शेती घेतली होती त्या शेतीवर पण खूप जणांच्या नजरा होत्या म्हणजे अर्धी क्रीप झाली तर अर्धी राहिली त्यातून पण काही वाद उत्पन्न झालेले होते